नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओचं थंबनेल. पहिले पाच सदस्य बिग बॉस मराठी सीझन फायचे आलेले आहेत आणि कन्फर्म सदस्य आहेत हे. आणि कलर्स मराठीच्या ऑफिशियल पे इंस्टाग्राम पेजवर त्यांनी हे पाच प्रोमो रिलीज केले आहेत. आणि ह्या सीझनला मोठा धमाका होणार आहे. नवीन नवीन चेहरे आपल्याला ह्या सीझनमध्ये बघायला मिळत आहेत. आणि पहिल्या प्रोमोमध्ये त्यांनी लोकप्रिय गायक दाखवले आहेत आणि ते लोकप्रिय गा गायक आहेत, पहिल्या सीझनचे इंडियन आयडलचे विनर आहेत आणि लोकप्रिय गायक आहेत ते. आणि ते लवकरच बिग बॉसच्या घरात एंट्री करतील. आणि हा प्रोमो रिलीज झाला आहे. त्यांचे नाव आहे अभिजित सावंत. हे लोकप्रिय गायक आहेत आणि सरांची गाणी तुम्ही ऐकला असशीला आणि त्यामुळे हे बिग बॉसचं घर त्यांनी मंत्रमुग्ध करायला येणार आहेत बिग बॉसच्या घरात अभिजित सावंत सर. त्यानंतर दुसरा प्रोमोही त्यांनी लगेच रिलीज केला. दुसऱ्या प्रोमोमध्ये त्यांनी परदेसी गर्ल म्हणून हा प्रोमो रिलीज केला आहे. त्याची एक झलक दाखवली आहे त्या प्रोमोमध्ये. कोण असेल ही याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली असेल, पण मी ही घेऊन न्यूज घेऊन आलो की परदेसी गर्ल कोण आहे. आणि ही परदेसी girl as a cheer leader म्हणून काम करते. ती आपल्या I P एलला ती सनरायझर्स हैदराबादकडून चीअर लीडर म्हणून काम करते. ऑरेंज आर्मीसाठीही काम करते. भारतामध्ये ती असते आणि भारताच्या मॅचला पण ती सपोर्ट करत असते. परवाच्या वर्ल्ड कपला ती चीअर लीडर म्हणून इंडियाकडून सपोर्ट करत होती. आणि या परदेसी गर्लचं नाव आहे इरिना रुडाकोवा आणि ही एक रशियन आहे. तिचा ट्रान्सलेटर कोणतर असेल आणि खूप मजा येईल. हा धमाल आहे हा सीझन, मराठी पाचवा सीझन खूप धमाल आहे. तुम्ही बघा, नक्की बघा हा सीझन. आणि तिसऱ्या प्रोमोमध्ये डान्सचा जलवा असा प्रोमो आला आहे आणि डान्स करताना एक एक डान्सर दिसत आहे. कोण असेल ही डान्सर असा प्रश्न पडला आहे सगळ्यांना. आणि या अगोदर तिने बिग बॉस सीझन चौदा हिंदीचा सीझन खेळला आहे आणि खतरो के खिलाडी सीझन अकरासुद्धा ही खेळली आहे. आणि ही एक इन्फ्लुएन्सर आहे, एक मॉडेल आहे. हिचं नाव आहे निक्की तांबोळी आणि ही इन्फ्लुएन्सर आहे इंस्टाग्रामवर आणि खूप चांगले फॉलोअर्स आहेत हिचे पण. आणि ही पण बिग बॉसच्या घरात लवकरच एंट्री करेल. आणि त्यानंतर एकाच प्रोमोमध्ये दोन धडाकेबाज दोन युवक दाखवले आहेत, ते कोण असतील? आणि ही एंट्री फुल टशनमध्ये झालेली आहे, फुल धडाकेबाज दोघांची एंट्री झालेली आहे. आणि कोण असतील ही ह्याचा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. आणि हे दुसरे कोण नसून एक एक डायरेक्टर, एक ॲक्टर, हे ऑलरेडी एका मन झालं बाजिंद ह्या सिरियलमध्ये त्यांनी काम केलं आहे. दुसरं तिसरं कोणी नसून वैभव चव्हाण म्हणून आहेत. एक हे पण हे डायरेक्टर पण आहेत आणि ॲक्टर पण आहेत. आणि दुसरं नाव कोणाचं असेल ह्याची पण उत्सुकता तुम्हाला लागली असेल, तर दुसरं नाव अरबाज पटेल म्हणून आहेत आणि already M T V Splitsvilla contestant आहेत. इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरसुद्धा आहेत, ॲक्टरसुद्धा आहेत, मॉडेलसुद्धा आहेत. खूप धमाकेदार हा सीझन असेल आणि हे पहिले पाच सदस्य तुम्हाला मी सांगितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.